नमस्कार, मी रेश्मा म्हणजेच पद्मजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते रेश्माज रेसिपीजमध्ये. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आज दोन वेगवेगळ्या खरड्याच्या रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. या अगोदर पण मी झणझणीत कोल्हापुरी झणझणीत खरड्याची रेसिपी शेअर केलेली आहे आणि त्यावेळी मी सांगितलं होते की बऱ्याच लोकांना खर्डा खायला आवडतो पण जास्त झणझणीत असेल तर आवडत नाही, मग म्हणून मी हे दोन प्रकारचे खरडे असे बनवून दाखवलेले आहेत. हे म्हणजे यातला थोडासा स्पायसीपणा आपल्याला कसा कमी करता येईल त्यासाठी काहीतरी दोन वस्तू मी यात टाकलेल्या आहेत. म्हणजे या दोन्ही खरड्यामध्ये दोन्ही वेगवेगळ्या वस्तू टाकून आपण याचा जो थोडासा तिखटपणा आहे तो कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की या माझ्या रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला हा खर्डा बनवताना मी कुठल्या दोन गोष्टी टाकल्या आहेत हे कळेल. आणि खर्डा खायचा आहे पण जास्त झणझणीत नको आहे त्यांच्यासाठी त्यांना असा हा खर्डा या पद्धतीने बनवता येईल. आता इथं मी एक शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे खूप पोपटी कलरच्या ज्या असतात त्या मिरच्या घ्या प्रामुख्याने. आणि त्याच्यानंतर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठ्या पाकळ्यात पण मी आठ घेतल्या आहेत, छोट्या जर लसूण पाकळ्या घेत असेल तर तुम्ही दहा घेतल्या तरी पण चालतील. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी असा कट करून घेतलेला आहे. आता ह्या ज्या मिरच्या आहेत ते मी एकाच्या दोन अशा तुकडे करून घेणार आहे, म्हणजे भाजताना आपल्याला सोपं पडेल आणि ह्या मिरच्या पण कुटताना पण आपल्याला ह्या पटकन ह्या बारीक कुटता येतील, म्हणून मी असे एकाचे दोन असे तुकडे करून घेणार आहे. आता इथे एका लोखंडी तव्यात मी तीन टीस्पून तेल टाकलेलं आहे आणि या हे तेल गरम झाले की यामध्ये मी कांदा, मिरची आणि लसूण हे छान असं भाजून घेणार आहे. आता मी हे भाजून घेताना दुसऱ्या खरड्याची पण तयारी करते, त्यामुळे मी हे लो फ्लेमवर भाजत आहे. जर तुम्ही मीडियम फ्लेमवर जर भाजत असाल तर एकसारखं हलवत हे जे आहेत ह्या मिरच्या आणि हा जो कांदा वगैरे हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन भाजलं जाईल. आता मी लो फ्लेमवर भाजत असल्यामुळे मला भाजायला दहा मिनटं तरी लागतील. व्यवस्थित असा हा मिरची, लसूण आणि कांदा हा लालसर होईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. दहा मिनटं भाजल्यानंतर मी यात हे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि परत छान असं एक दोन ते तीन मिनटं मी हे परतून घेणार आहे. आता हे छान असं दोन ते तीन मिनटं परत असं परतून झालेलं आहे. आता याचा तिखटपणा कमी करण्यासाठी मी इथे एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हा भाजलेला शेंगदाणे मी यात टाकणार आहे आणि परत एक दोन ते तीन मिनटं छान असं हे शेंगदाणे, मिरची आणि हे जे कांदा लसूण आहे हे छान असं परतून घेणार आहे. आता यात मी ही कट केलेली कोथिंबीर पण टाकली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे.
आणि आता एका खलबत्त्याच्या दगडाच्या साहाय्यानं मी हे सगळं जाडसर असं ठेचून घेणार आहे. असा हा पहिल्या प्रकारचा खर्डा आपला ठेचून तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये हे जे आहे हे हा हे साहित्य टाकून तुम्ही मिक्सर चालू बंद करून पण जाडसर वाटून घेऊ शकता. पण शक्यतो मी सजेस्ट करेन की खलबत्त्याच्या दगडाच्या साहाय्यानेच हे असं ठेचून घ्या, म्हणजे हा खर्डा अतिशय छान चवीला लागतो. तर शेंगदाणे टाकून आपण थोडासा स्पायसीपणा कमी करण्याचा यात प्रयत्न केलेला आहे. तर नक्की तुम्ही माझ्या या पद्धतीने हा पहिल्या प्रकारचा खर्डा जो आहे तो बनवून बघा आणि आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण दुसऱ्या पद्धतीने कसा खर्डा बनवायचा ते बघतो आहोत. तर ही जी रेसिपी आहे ही अगदी अपघाताने तयार झालेली रेसिपी आहे. म्हणजे काही काही पदार्थ हे आपण तसे बनवायचे नसतात, पण काहीतरी चुकून काहीतरी होतं आणि तो पदार्थ तसा बनतो आणि बनल्यानंतर आपल्या लक्षात येते की खरोखरच की छान झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे आणि मग आपण अशा रीतीने ती रेसिपी तयार होते. तर त्याच पद्धतीने हा दुसऱ्या प्रकारचा खर्डा असा तयार झालेली रेसिपी आहे, चुकून तयार झालेली रेसिपी आहे. तर यासाठी मी इथे सेमच साहित्य घेतलेलं आहे आणि अगदी पहिल्या पद्धतीने जसं आपण हे सगळं साहित्य भाजून घेतलं होतं ते सगळं आपण भाजून घेणार आहोत. आता मिरची मी भाजून झालेली आहे आणि यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. तर या रेसिपी मागची एक छोटीशी घटना अशी झाली की आमच्यासमोर म्हणजे मी लहान असताना आमच्यासमोर एक भाभी राहायच्या आणि त्या खर्डा बनवायच्या आणि पूर्वी भाज्या वगैरे किंवा टोमॅटो वगैरे ठेवण्यासाठी अशा जाळ्या असायच्या ज्या अडकून ठेवल्या जायच्या आपल्या भिंतीला वगैरे, आणि चूल खाली असायची आणि हा खर्डा जो होता त्या त्या भाभी असा चुलीवर अशा बनवत होते आणि वरतीच ती टोमॅटोच्यामध्ये ठेवली होती ती जाळी होती आणि एक टोमॅटो होता तो चुकून त्या जाळीतून खाली पडला, ह्या जे मिरची वगैरे ही जी भाजत होत्या त्या त्यात पडला आणि तो टोमॅटो त्यात फुटला. मग आता टोमॅटो काढता तर येत नव्हता म्हणून भाभीने तसंच ते सगळं छान असं परतून घेतलं आणि खर्डा ठेचून तयार झाला. आणि खर्डा खाल्ल्यानंतर लक्षात आले की टमॅटोमुळे याचा तिखटपणा पण कमी झालेला आहे आणि याची टेस्ट ही जराशी वेगळी आंबट अशी आंबट तिखट अशी आणि खूप टेस्टी असा हा खर्डा बनलेला आहे. आणि तेव्हापासून त्या पद्धतीने कधीकधी आम्ही पण असा खर्डा बनवायला लागलो. त्यामुळे अशी ही चुकून तयार झालेली रेसिपी आहे, पण अतिशय या पद्धतीने केलेला पण खर्डा टेस्टी होतो आणि थोडासा टेस्टला वेगळा म्हणजे नॉर्मल खरड्यापेक्षा वेगळा लागतो. त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आता यात हे मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि मीठ टाकल्यानंतर पण छान असं हे मी परतून घेणार आहे. अगदी टोमॅटो शिजेपर्यंत तेलात आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता छान असं हे आपलं भाजून झालेलं आहे, टोमॅटो पण छान शिजलेलं आहे. आता मी यात कोथिंबीर टाकणार आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर कोथिंबीर मिक्स करणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आणि ज्याप्रमाणे आपण मगाचा जो खर्डा आहे तो जसा आपण खलबत्त्याच्या दगडाच्या साहाय्याने ठेचून घेऊन आपण जाडसर असा वाटला होता त्याच पद्धतीने आपण हा पण खर्डा वाटून घेणार आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये हे सगळं टाकून साहित्य मिक्सर चालू बंद करून तुम्ही हा खर्डा जाड जाडसर असा वाटून घेऊन पण बनवू शकता. तर असा हा दुसऱ्या प्रकारचा खर्डा पण आपला तयार झालेला आहे. आता यात आपण टोमॅटो टाकलेला आहे, त्यामुळे हा बाहेर जास्त दिवस शक्यतो राहणार नाही. त्यामुळे जर जास्त दिवसासाठी तुम्हाला जर हा खर्डा ठेवायचा असेल तर तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून पण हा जास्त दिवस टिकू शकतो. तर असे हे दोन वेगवेगळ्या प्रकार पद्धतीने बनवलेले हे जे हा जो खर्डा आहे तो तयार झालेला आहे. यामध्ये आपण खरड्याचा झणझणीतपणा जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला जर अगदी झणझणीतच खर्डा खायचा असेल तर या अगोदर पण मी अगदी कोल्हापुरी झणझणीत खर्डा अशी अस्सल कोल्हापुरी रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तो खर्डा पण तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. हा खर्डा तुम्ही भाकरीबरोबर दही किंवा तूप टाकून पण खाऊ शकता, त्यामुळे अजून थोडा याचा तिखटपणा कमी होईल. आणि माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या ह्या रेसिपी लाईक आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त मजेदार नवीन झणझणीत चटपटीत आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही पण असेच वेगवेगळे पदार्थ बनवा, स्वतः खा, घरच्यांना खाऊ घाला आणि त्यासाठी माझा चॅनल बघत राहा.